सुमित लव्हाणे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे शिकतो शिकलो. शाळेचं फक्त नाव जरी काढलं ना तरी फ्लॅशबॅक डोळ्यासमोर जातात. त्या सगळ्या आठवणी ज्या आम्ही आठ वर्षात कमावल्या होत्या. मग ते दुसरीत केलेली मस्ती असो किंवा लपून खाल्लेला डबा असो, सगळं कसं मस्त होतं ना. तेव्हा टीचर आणि आईची खूप भीती वाटायची, कारण आम्ही मस्ती पण तेवढीच करायचो. शाळा ही एक असं ठिकाण आहे जे आहे जिथे आठ वर्षे आपण एकाच बॅचसोबत राहतो आणि एक वेगळी फ्रेंडशिप तयार होते जी आपण कधीच नाही विसरू शकत नाही, कितीही नवीन फ्रेंड भेटले तरीही. जसं जसे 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 खोड मोठे होत गेली तशी आमची मस्ती पण वाढत गेली आणि काही शिक्षक एवढे चांगले होते की त्यांचं नाव नेहमी डो तोंडासमोर येत. शाळा आठवली की तसे तसं आमचे पवळे सर. मी सर्व काही शिकलो तुमच्याकडून. आता माझं काही आता माझ्या मनात दुःख होत आहे. माझं काही चुकलं असेल तर सरांना मी माफी मागतो. खूप दुःख वाटतंय आताही शाळा सोडून जाताना. खूप दुःख वाटतंय आताही शाळा सोडून जाताना, पण तेवढाच आनंद पण होतोय पुढच्या शाळेत प्रवेश करताना. धन्यवाद.